ही एक साधी कृती केली आणि माझं अडलेलं काम झटपट पूर्ण झालं. बाळूमामांचा चमत्कार. सर्वांनी म्हणा, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगं भलं. कथाची सुरुवात करूया. मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का, सगळं आयुष्य जणू अडकलंय, कामं जमत नाहीत, पैसा मिळत नाही, लोक अपमान करतात आणि तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सगळं हाती येऊन निसटतं? अशा वेळी मनात येतं, आता काहीच होणार नाही. पण खरी गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण मनापासून श्रद्धेचं बीज पेरतो, तेव्हा बाळूमामांची कृपा आपोआप आपल्याला पुढे घेऊन जाते. आजची कथा अशाच एका शेतकऱ्याची आहे, ज्याचं आयुष्य संकटांनी वेढलेलं होतं, पण एका साध्या कृतीनं त्याचं अडलेलं काम झटपट पूर्ण झालं. चला तर मग मन शांत करून अंतःकरणानं ऐका हा खरा अनुभव बाळूमामांच्या चमत्काराचा. गाव व नामदेवची ओळख. महाराष्ट्रातलं एक लहानसं गाव, आटपाडीच्या हद्दीत. लाल मातीची शेतं, नांगरलेल्या बैलांचे आवाज आणि पावसाच्या आशेवर जगणारी माणसं. गावात राहत होता नामदेव पाटील. साधा शेतकरी, अंगाने कणखर पण मनाने अतिशय भावूक. त्याचं आयुष्य शेताभोवतीच फिरायचं. त्याच्या घरी वयोवृद्ध आई वडील, पत्नी गंगाबाई, दोन मुलं सुरेश आणि महेश आणि एक मुलगी राधा. राधा लग्नाच्या वयात पोहोचली होती. घराच्या भिंतींवर गरिबीचं ओझं दिसायचं, पण मनात अजूनही आशेची ठिणगी होती. तो वर्ष खरं तर भीषण दुष्काळाचं होतं. पावसाने गाव टाळलं, विहिरी आटल्या, बैलांना गवत मिळेन असं झालं. नामदेवचं शेत पडलं. तुरी, ज्वारी, बाजरी काहीच उगवलं नाही. त्याच्यावर बँकेचं 50,000चं कर्ज होतं. सावकाराचं व्याज वेगळं. गावकऱ्यांनी उघडपणे विचारायला सुरुवात केली, अरे नाम्या, आता पैसे कसे फेडणार? तुझं शेतच वाळवंट झालंय. त्याच्या मनाला हे शब्द छेद देत होते. एका दुपारी सावकार घरासमोर आला. जोरात ओरडला, पैसे कधी देणार? तुला शेत नाही, पैसा नाही, मग कर्ज कशाला घेतलंस? आता गाई वीक, घर वीक, नाहीतर गावभर जाहीर करीन की तू दारुड्या आणि फसवणूक करणार आहेस. गावकऱ्यांच्या नजरेसमोर अपमान झाल्यावर नामदेव घराच्या अंगणात शांतपणे उभा राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. लेकरं घरात शिरली, पत्नी गप्प बसली. नामदेवचं मन मात्र तुटलं. त्या रात्री तो शेतात गेला. काळोखात बसून डोकं धरलं. डोळ्यातून आसवं गळत होती. तो हळू आवाजात म्हणाला, देवा, आता जगण्यासारखं काहीच उरलं नाही. कुठं जाऊ, कोणाला सांगू? मला घेऊन जा.
तेवढ्यात हरिभाऊ, गावातील एक वृद्ध, तिथून गेले. त्यांनी नामदेवचं रडणं पाहिलं. ते त्याच्या जवळ बसले. त्यांच्या आवाजात करुणा होती. बाळा, इतकं का हताश झालास? संकटही नदीसारखी येतात आणि जातात. तू बाळूमामांचं नाव घे, साधी कृती कर. रोज पहाटे व संध्याकाळी मनापासून त्यांना हाक मार. बाकी मार्ग ते काढतील. नामदेव म्हणाला, अहो काका, एवढं मोठं संकट आहे, एवढं कर्ज आहे आणि फक्त नावं घेतल्याने ते सुटणार का? हरिभाऊ शांत हसले. श्रद्धेच्या शक्तीला कर्जापेक्षा, दुष्काळापेक्षा, संकटापेक्षा जास्त ताकद आहे. करून बघ, तू पाहशील. त्या दिवसापासून नामदेव रोज पहाटे उठायचा, अंगणातल्या वाळलेल्या तुळशीसमोर बसायचा, डोळे मिटून शांतपणे म्हणायचा, बाळूमामा, माझं काम अडलंय, मी निराधार आहे, तुझ्याकडेच आलोय, माझी मदत कर. ना मोठी पूजा, ना मोठं साहित्य, फक्त साधं मनापासून नामस्मरण. हळूहळू त्याच्या मनात शांती यायला लागली. तो आधी जसा घाबरायचा तसंच राहत होतं, पण आता त्याला वाटत होतं, कोणीतरी माझ्या पाठीशी आहे. एका आठवड्यानंतर गावात सरकारी अधिकारी आले. त्यांनी मोठा फलक लावला, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी. पहिल्याच यादीत नामदेवचं नाव होतं. त्याचं सगळं बँकेचं कर्ज मिटलं. सावकारही आश्चर्याने म्हणाला, हे कसं झालं? कालच मी तुला धमकवलं होतं. नामदेवच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्या मनात आवाज आला, हे बाळूमामांचं काम आहे. राधाचं लग्न ठरलं होतं, पण लग्नाआधीच वराच्या घरी गैरसमज झाला. मंडप उभारलेला, पण लग्न होणार की नाही अशी भीती होती. नामदेव रडत म्हणाला, बाळूमामा, माझ्या मुलीचं आयुष्य तुझ्या हातात आहे, हे काम तूच पूर्ण कर. त्याच रात्री गैरसमज सुटला. दुसऱ्या दिवशी मंगलाष्टकातच वरमाला झाली. लोक गुजबुजू लागले, हा तर चमत्कार आहे. बाळूमामा स्वतः या लग्नाला उभे राहिले. काही महिन्यांनी मुलगा आजारी पडला. डॉक्टरांनी सांगितलं, हृदयाचा आजार आहे, जीव धोक्यात आहे. रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये बसून नामदेव म्हणाला, बाळूमामा, आता माझ्या लेकराचा जीव तुझ्या हातात आहे. तपासणीनंतर डॉक्टर बाहेर आले. ते अचंबित झाले. काय गंमत आहे! रिपोर्टमध्ये हृदयाचं गंभीर आजार दिसत होतं, पण आत्ताच्या तपासणीत काहीच नाही. मुलगा पूर्णपणे ठीक आहे. नामदेवने डोळे मिटून शांतपणे नमस्कार केला. ही तुझी कृपा आहे बाळूमामा. काळ पुढं गेला, पाऊस परतला, शेत बहरलं, मुलं शिकली, नोकरीस लागली. गावात नामदेवचं उदाहरण दिलं जाऊ लागलं. संकटं आली तर घाबरू नका, साधं बाळूमामांचं नाव घ्या. वृद्धपकाळात नामदेव शांत होता. त्याचा शेवट जवळ आला तेव्हा तो लेकरांना म्हणाला, लक्षात ठेवा, आयुष्यभर मी संकटं पाहिली, पण प्रत्येक वेळी बाळूमामांनी मला उभं केलं. श्रद्धा ठेवली तर प्रत्येक अडथळा झटपट दूर होतो. डोळ्यात हसू घेऊन त्याने शेवटचा श्वास घेतला. गावकऱ्यांनी त्याला बाळूमामांचा खरा भक्त म्हणून ओळखलं.
श्रद्धा म्हणजे फक्त एक भावना नाही, ती आत्म्याची सर्वात गूढ आणि अपार शक्ती आहे. जेव्हा मनुष्याच्या मनात खरी श्रद्धा जन्म घेते, तेव्हा ती त्याला अंधारातून प्रकाशाकडे नेते. संकट, दुःख, अडथळे हे सर्व जीवनाच्या प्रवासात येतात, पण ती कायम टिकून राहत नाहीत, कारण श्रद्धेच्या तेजानं त्यांची छाया क्षणात नाहीशी होते. नामस्मरण ही श्रद्धेची खरी अभिव्यक्ती आहे. रामकृष्ण हरी किंवा बाळूमामा यांचं साधं नाम घेतलं तरी मनाला एक अदृश्य धीर मिळतो. ती जणू एका मुलाला आईने मिठीत घेतल्यासारखी सुरक्षितता देते. पर्वता एवढा समस्या वाटत असली तरी नामस्मरणाने ती गवताच्या पातीसारखी हलकी वाटते, कारण नामात केवळ अक्षरांचा स्पर्श नसतो, तर त्यामध्ये देवाच्या कृपेचा, आशीर्वादाचा आणि अनंत शक्तीचा दरवळ असतो. बाळूमामा आपल्या जीवनातून एकच संदेश देतात, श्रद्धा ठेवा आणि तुमचं काम झटपट पूर्ण होईल. पण ही श्रद्धा वरवरची नसून अंतःकरणातून आलेली असायला हवी, कारण संकटं ही शिक्षा नाहीत, ती श्रद्धेची खरी कसोटी असतात. जसं सोनं भट्टीत तापवलं की अधिक शुद्ध होतं, तसंच संकटं माणसाला आतून मजबूत करतात. ती आपली श्रद्धा खरी आहे का फक्त शब्दामध्ये आहे याची चाचणी घेतात. जेव्हा आपण श्रद्धेच्या या परीक्षेत खरे उतरतो, तेव्हा संकटं आपोआप विरून जातात. त्यानंतर जीवनात कृपेचे दरवाजे उघडतात. जे काम अशक्य वाटत होतं ते अचानक सहज पूर्ण होतं. जे स्वप्न दूरवर दिसत होतं ते आपल्या जवळ येऊन उभं राहतं. आणि हे सर्व घडतं एका अदृश्य शक्तीच्या म्हणजे श्रद्धेच्या सामर्थ्याने. म्हणूनच खरी श्रद्धा हीच जीवनाचा पाया आहे. ती माणसाला फक्त संकटातून सोडवत नाही, तर त्याला आत्मिक समाधान, शक्ती आणि कृपेचं अद्भुत दान देते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगं भलं.